korochi गावच्या शिरपेचात मानाचा तुरा. लोकमान्य नगर शाळेचे राज्यस्तरीय रंगोत्सव स्पर्धेमध्ये यश. कोरोची येथील लोकमान्य नगर भाग शाळेच्या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय रंगोत्सव आणि समृद्धी स्पर्धेत यश संपादन करून कोरोची गावच्या नावलौकिकात आणखीन वाढ केली आहे. तर यावेळी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावर यांनी या टीमचे भरभरून कौतुक केले. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली व राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत आयोजित राज्यस्तरीय रंगोत्सव आणि समृद्धी स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. यामध्ये विद्यामंदिर लोकमान्य नगर कोरोची शाळेतील विज्ञान विषय शिक्षिका सुरेखा कुंभार, मुख्याध्यापक श्री बाळासाहेब डोळे आणि विद्यार्थिनींनी कुमारी प्रणाली मोहिते, श्रेहा मोहिते, सोरा मामलेकर, पायल निकम, श्रावणी बनसोडे, जोया नदाफ, आराध्या सूर्यवंशी, सुमय्या नदाफ यांनी रंगोत्सव कार्यक्रमामध्ये राज्यस्तरीय यश मिळवले. महात्मा फुले सभागृहात ही काही स्पर्धा संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावर यांच्या हस्ते झाले. यावेळी उपसंचालक डॉक्टर I P Nadaf, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर राजेश बनकर, कला व क्रीडा विभागाचे विषय विभाग प्रमुख सचिन चव्हाण, अधिव्याख्याता संघप्रिया वाघमारे, संगीता शिक्षिका पद्मजा लांबरूट उपस्थित होते. अनुभवात्मक शिक्षणावर आधारित अध्ययन, अध्यापन, समृद्धीचा प्रकार व प्रचार व्हावा या हेतूने रंगोत्सव व समृद्धी स्पर्धेचे आयोजन केले होते. यावेळी कला, क्रीडा, नाट्य आणि कथा, एकात्मिक अध्ययन यांच्या माध्यमातून अध्यापनाचे सादरीकरण केले. संपूर्ण महाराष्ट्रातून आठ विभागातील चोवीस प्राथमिक शिक्षक व त्यांचे विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. यामध्ये विद्यामंदिर लोकमान्यनगर कोरोची जिल्हा परिषद शाळेतील अध्यापिका सुरेखा कुंभार, मुख्याध्यापक श्री बाळासाहेब डोळे आणि शाळेतील विद्यार्थिनी यांनी विभागातून द्वितीय क्रमांक प्राप्त करून राज्यस्तरावर प्रभावी सादरीकरण केले. पाहत रहा N fifty one news.